ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये अश्विनच्या वाढदिवसाला असा काही तडकभडक तमाशा घडलाय की आता या सगळ्यामध्ये प्रियाला सुभेदारांच्या घरातून हकलण्याशिवाय आता दुसरा कोणताही पर्याय इकडे आता कल्पनाच्या समोर राहिलेला नाहीये. आणि त्याचमुळे त्याचमुळे आता मात्र कल्पना पूर्णाजी मिळून आता प्रियाची हकलपट्टी का करणार? अश्विनच्या वाढदिवसाला असं काय घडलं? कोणतं सत्य समोर आलंय? सगळं सगळं पाहूया. सायलीला न्याय कसा मिळालाय ते सुद्धा. इकडे अश्विनच्या वाढदिवसाला अश्विनच्या आवडीचं जेवण केलेलं असतं आणि त्यासाठी मग आता सायली रविराज आणि प्रतिमा या दोघांनाही आमंत्रण देते. खरं तर प्रिया या सगळ्यामध्ये आता जेवण करणार असते, पण प्रिया या सगळ्यामध्ये जेवण करण्याच्या आधीच तिला काही जमत नाही आणि मग मात्र आता प्रिया हे सगळं गडबडते, काहीतरी चुकीचं जेवण करून ठेवते आणि त्यानंतर मग आता सायली तिला धडा शिकवते आणि स्वतः जेवण बनवायला घेते. सुंदरपैकी सायलीने जेवण बनवलेलं असतं आणि त्यावरती आता इकडे रविराज सांगतात, काय जावई बापू, आजचा तर बेत एकदम फक्कड झालाय. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो, खरं तर आता लगेचच अश्विन की खरं सांगू का तर कालच माझा वाढदिवस खूप छान झाला होता, कालच खूप छान केक वगैरे केला होता आणि आज तर सगळं जेवणच आवडीचं आहे. असं म्हटल्यावर ती रविराज म्हणतात, वा अर्जुन, तुझी अश्विन तुझी तर खूपच मजा आहे, म्हणजे आता वाढदिवसाला सगळं सगळं तुझ्या आवडीचं, म्हणजे आता जिरा राईस म्हणू नका किंवा आता इकडे पनीर कोफ्ता सगळं आवडीचं आहे तुझ्या, आता मलाई कोफ्ता सुद्धा केलेला आहे. असं म्हणत मग मात्र सगळं जेवण खूपच सुंदर झालंय असं रविराज ज्या वेळेला सांगत असतात त्याच वेळेला आता इकडे सायली पाहायला लागते. तर आता कल्पना प्रतिमा सांगायला लागते की हे जेवण सगळं सायली तू बनवलेस का? म्हणजे आज अश्विनच्या आवडीचा पदार्थ एखादा तरी तन्वीने बनवलाय का? यावर इकडे आता अर्जुन म्हणतो, नाही नाही, पूर्ण जेवणच ती करणार होती, पण कुठे काय फसलं हे काही माहीत नाहीये. पूर्ण जेवण खरं तर आज इकडे तन्वी करणार होती, सायली सुट्टी घेणार होती. यावरती आता इकडे प्रतिमा हसायला लागते, तन्वी आणि पूर्ण जेवण असं म्हणत प्रतिमा चक्क आता हसायला लागते आणि प्रियाला खूपच राग येतो आणि त्यावरती आता इकडे सायली विषय बदलते. तरी सुद्धा प्रिया आता सांगायला लागते, अश्विन अश्विन तुला आवडलं का हे सूप? हे सूप मी केलेलं आहे. असं म्हटल्यावर ती अश्विन ते सूप पितो आणि त्यावरती तो म्हणतो एकदमच सुंदर झालंय. आता सगळं सायलीने बनवलेलं असतं पण हिला या सगळ्यामध्ये उगाचच उगाचच आता क्रेडिट घ्यायचं असतं आणि त्यामुळे ती आता काहीतरी वेडवाकडं करायला निघालेली असते आणि त्यासाठी आता इकडे ती सांगायला लागते, मी केलंय मी केलंय. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, नाही नाही, चव तर अगदी प्रतिमासारखीच आहे, म्हणजे शंभर टक्के सायलीनेच केलेलं असणार आहे. काय सायली? यावरती पूर्णाजी म्हण, तन्वी अजिबात खोटं बोलू नकोस. म्हणजे तन्वी करायला तर गेली होती किचनमध्ये, पण तन्वीला एक सुद्धा पदार्थ करायला काही जमलेला नाहीये आणि या सगळ्यामध्ये तन्वीने पूर्णपणे आता सगळा पदार्थ फसवून टाकलेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे तन्वी या सगळ्यामध्ये काहीच करू शकत नाही किंवा तन्वी या सगळ्यामध्ये आता काही तिला जमूच शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, पूर्णाजी आज पहिल्यांदा तू आता तन्वीच्या विरोधात बोललीस, पण योग्य तेच बोललीस, त्यासाठी तुझं आता कितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. प्रिया विचार करायला लागते, नाही नाही, या सायलीचं जरा आता अतिच कौतुक झालेलं आहे, हिला धडा शिकवायलाच पाहिजे. हिने जेवण केलंय ना, तर आता हिच्या जेवणामध्ये ना मी असं काहीतरी टाकते की सगळ्यांना त्रास होईल आणि मग मात्र आता सगळेजण सायलीला शिव्या देतील. असं म्हटल्यावरती तिच्या आता डोक्यामध्ये एकच प्लॅन असतो की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण ताबडतोब हिला आता काहीतरी जेवणात टाकायचं आणि हिला बरोबर अडकवायचं. हा प्लॅन तिचा असतो. पण त्याच वेळेला इकडे आता सगळ्या जणांचं जेवण होतं आणि सायलीने सगळ्यांसाठी केलेलं असतं ते म्हणजे डेझर्ट. डेझर्टमध्ये खीर केलेली असते आणि मग सायली सगळ्यांना खीर देत असताना इकडे प्रियाने त्या खिरीमध्ये काहीतरी टाकलेलं असतं. त्यावर ती प्रतिमा सांगायला लागते, काय गं सायली कशी झाली आहे, म्हणजे तुझं कसं चाललंयस प्रिया, तन्वी बरी आहे ना? यावरती सायली म्हणते, हो, पण प्रतिमा त्या ती असं चुकीचं का वागते मला काही कळत नाहीये, पण ठीक आहे असू दे. आज सुद्धा तिने काहीच केलेलं नाहीये, तिच्या लक्षात अश्विन भाऊजींचा वाढदिवस सुद्धा नव्हता. तोपर्यंत इकडे अर्जुन मुद्दाम तिची छेड काढत तिला आता सांगायला लागतो की काय ग, म्हणजे तुझं पार्सल येणार होतं, अगं अश्विनच्या वाढदिवसाला पार्सल येणार होतं, ते उद्यापर्यंत येणार आहे का? यावरती प्रिया सांगायला लागते, हे बघ तुला या सगळ्यामध्ये काहीही करायची गरज नाहीये, तू आता गप्पच बसलास तर बरं होईल. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही मी तर गप्पच बसलेलो आहे, अगं पण तुझं पार्सल आज तरी पोहोचेल का असं फक्त मी विचारतोय, बाकी काही नाही. असं म्हटल्यावरती ती सांगते, तुला काय करायचंय? यावरती मग आता प्रतिमा रागवते आणि ही काय पद्धत झाली का घरातल्या माणसांशी बोलायची, तू काही पार्सल मागवलं असशील तर सांग ना. यावरती अर्जुन म्हणतो, एक पार्सल आले आज, पण ते तन्वीचं आहे आणि आता अश्विनचं पार्सल तरी अजून काही आलेलं नाहीये, ही तर अश्विनचा वाढदिवस विसरली होती. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, हे बघ अर्जुन, आजच्या दिवसाला उगाच वादविवाद नको करू, तन्वी चुकले मला मान्य आहे, पण आपण उगाचच या सगळ्यामध्ये वादविवाद नको करूया आणि तन्वी तू सुद्धा तुझी चूक मान्य कर ना, जर का तू अश्विनचा वाढदिवस विसरली असशील तर मान्य कर, का या सगळ्यामध्ये तू आता इतका आतताईपणा करत हे करत बसलेली आहेस, मला तर काहीच कळत नाहीये. ठीक आहे विसरलीस वाढदिवस, कबूल कर मोठ्या मनाने. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे आता कल्पना सुद्धा तिची बाजू आता घेत नाही आणि या सगळ्यामध्ये कल्पना सुद्धा आता तिच्यावरती चांगली चिडलेली असते. बरं हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, आजच्या दिवसाला वादविवाद नको, आपण या सगळ्यामध्ये उगाचच काहीतरी वादविवाद करायला नको, असं म्हणत आता इकडे ती वादविवाद टाळण्याच्या गोष्टी करत असते. पण त्याच वेळेला इकडे खूप मोठी गोष्ट घडते, ती म्हणजे रविराजांना एक कॉल येतो. तोपर्यंत प्रिया किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये जाऊन आता सगळ्यांच्या त्या ह्याच्यामध्ये असं काहीतरी मिसळते औषध की ज्याच्यामुळे सगळ्यांना उलट्या जुलाब वगैरे असं काहीतरी होईल आणि सायलीवरती सगळ्यांचं नाव येईल. पण या सगळ्यामध्ये तिला आता औषध टाकताना कल्पनाने आणि आता प्रतिमाने तिकडे काहीतरी करते हे पाहिलेलं असल्यामुळे मग मात्र आता पूर्णपणे ती गडबडते आणि या सगळ्यामध्ये काय आता नक्कीच आहे हे काही कळत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना रविराज सांगतात की मला फोन आलेला आहे आणि तो फोन आलेला आहे पोलीस स्टेशनमधून. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना काहीतरी असे पुरावे सापडलेत की ज्याच्यामुळे मधुभाऊंच्या खुनासोबत तन्वीचा काहीतरी म्हणजे विलासच्या खुनासोबत तन्वीचं काहीतरी गुपित दडलंय असं त्यांनी मला सांगितलंय, तर मला पोलीस स्टेशनला बोलवलंय. यावरती अश्विन म्हणतो कसलं गुपित, काय झालंय आणि तन्वीला का बोलवलंय? यावरती रविराज म्हणतात खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता काहीतरी गडबड आहे आणि पोलिसांना पुरावा सापडलाय, चौकशीसाठी तन्वीला बोलवलंय. यावरती अर्जुन सांगतो कसं आहे, एक खोटं बोललं की आपण खोटं खोटं बोलण्यामध्ये अडकत जातो. यावरती प्रिया म्हणते बाबा पण मी काय खोटं बोलले? यावरती रविराज म्हणतात खोट्यावरती खोटं, खोट्यावरती खोटं, जे काही चाललेलं आहे ना ते सगळं खोटं आता इकडे कोर्टासमोर आलेलं आहे आणि कोर्टासमोर खोटं आल्यामुळे आता मात्र इकडे काहीतरी गडबड झाले आणि तुझं हे सत्य उघडण्यासाठी पोलीस स्टेशनला बोलवलंय. असं म्हटल्यावर ती प्रिया थोडीशी गडबडते, पोलीस स्टेशनला का बोलवलं असेल, पोलीस स्टेशनला का बोलवलं असेल असा ती आता विचार करत असताना इकडे तोपर्यंत रविराज सांगायला लागतात खरं तर मीच पोलीस स्टेशनला म्हणजे माझे एक मित्र आहेत पोलिसांना त्यांना काही चौकशी करायला सांगितली होती. आता मात्र सगळेजण हादरतात. अश्विन म्हणायला लागतो चौकशी, कसली चौकशी? आणि त्यावरती रविराज सांगतात जे काही तन्वी खोटं बोलले आणि अजून काय खोटं बोलले हे सत्य मला शोधून काढायचं होतं. त्यावरती अर्जुन म्हणतो मग काय सत्य समजलं? त्यावरती मग आता रविराज सांगायला लागतात सत्य सत्य समजले ते म्हणजे अजून भयानक आहे. म्हणजे आता तन्वी या सगळ्यामध्ये खूप वेळा महिपत शिकरे आणि आता इकडे साक्षी शिकरे यांना भेटायला गेले. मी माझा पर्सनल डिटेक्टिव्ह कामाला लावला होता. यावरती कल्पना म्हणते भाऊजी काय बोलताय तुम्ही? रविराज म्हणतात हो, मी पर्सनल डिटेक्टिव्ह मुद्दाम कामाला लावला कारण कोर्टामध्ये जे काही धिंडवडे निघाले होते ना त्यानंतर मला जाणून घ्यायचं होतं की खरंच ही मुलगी या सगळ्यामध्ये आता काय नक्की करत आहे आणि म्हणून म्हणून मला या सगळ्यामध्ये सत्य जाणून घ्यायचं होतं आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं केलं. यावरती मग आता कल्पना म्हणते तन्वी तन्वी तू ज्या ज्या वेळेला घरी जायचीस सांगायचीस त्या त्या वेळेला कुठे जायचीस? त्यावरती आता मात्र इकडे अर्जुन सांगायला लागतो हिने प्रतिमा आत्याला वेडं ठरवलं. प्रतिमा आत्याला या सगळ्यामध्ये वेडं ठरवत हिने काय केलं माहितीये ना, ही प्रत्येक वेळेला प्रतिमा आत्याच्या घरी जाते असं सांगायची, पण प्रतिमा आत्या आपल्याला बोलायची की ती इकडे येतच नाहीये. मग असं असताना त्याच वेळेला ही कुठे जात होती तर ही महिपत शिकरे यांना भेटायला जात होती. यावरती रविराज सांगतात अजून एक महत्त्वाची माहिती लागलेली आहे की आत्तापासूनच नाही तर महिपतच्या घरीच अगदी खुनाच्या आधीपासून येणं जाणं आहे हे सुद्धा डिटेक्टिव्हने मला फोनवरती सांगितलं. आता पूर्णाजीला जबरदस्त धक्का बसतो, अश्विनचा वाढदिवस जातो खड्ड्यात आणि इकडे प्रियाचं आता इकडे भांडे फोडत जास्त महत्वाची ठरत असते. मग त्याच वेळेला इकडे आता पूर्णाजी म्हणते काय तन्वी तन्वी तू तिकडे जात होतीस. यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, मी सांगू का तुम्हाला, ही मला वेडं ठरवण्याच्या चक्करमध्ये काही ना काहीतरी चुकीचं करत होती, पण त्या दिवशी मी महिपत हे नाव हिच्या डिस्प्लेवरती पाहिलं होतं. ही या सगळ्यामध्ये आता कितीही हिने नकार दिला असला की ही महिपतला ओळखत नाही, महिपतने या सगळ्यामध्ये आता हिला म्हणजे ही महिपतचा काही संबंध नाही, तरी मी हिच्या मोबाईलवरती नाव महिपत पाहिलं होतं. आणि त्यानंतर मग ती सांगायला लागली की माही हे नाव केलंय. या रविराज म्हणतात फोन दे. रविराज म्हणतात लवकरात लवकर फोन दे. आता मात्र प्रियाची भंबेरी उडते. रविराजांच्या मधला वकील चांगला जागा झालेला असतो आणि रविराजांच्या मधल्या वकिलाने या सगळ्यामध्ये आता बरोबर तिला अशी काही अडकवलेली असते की आता प्रियाकडे कोणत्याही प्रकारे काहीही बोलायला चान्सच नसतो. प्रिया पूर्णपणे अडकलेली असते आणि या सगळ्यामध्ये प्रिया आता विचार करत असते, काय करू काय करू, म्हणजे मी आता या सगळ्यामध्ये नक्की काय करायला पाहिजे तिला काही कळत नसतं. रविराज म्हणतात मोबाईल. प्रिया गडबडते आणि ह्या वाढदिवसाला ह्या माणसांना का इकडे बोलवलंय, माझी सगळी वाट लागलेली आहे असं म्हणत ती आता चांगलीच गडबडते. पण त्याच वेळेला ती आता विचार करते काय करू आणि ती आपला मोबाईल देते. ज्या वेळेला ती मोबाईल देते आणि त्याच वेळेला मग आता इकडे रविराजांच्या इथे मही माही हा नंबर आता तो डिस्प्लेवरती येतो. ज्या वेळेला नंबर डिस्प्लेवरती माही या नावाने येतो त्यावेळेला मग मात्र आता इकडे रविराजांना सगळं सत्य समजतं, कारण फोन महिपतने उचललेला असतो आणि महिपत फोनवरती बोलायला लागतो, काय खोटारडे तन्वी, आला का तुझं सगळं सत्य समोर, म्हणजे आता तू मला कशाला कॉल केलेला आहेस असं म्हटल्यावरती तुला जास्त मिजास आली का अशी ज्या वेळेला महिपत सुरुवात करतो त्यावेळेला रविराज म्हणतात मी बोलतोय, तुझी हिंमत कशी झाली तिच्यासोबत असं बोलायची असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे महिपत खचकन फोन काटून टाकतो आणि फोन कापून टाकल्यावरती मग आता इकडे रविराजांचा संशय पक्का होतो. रविराज म्हणतात यापेक्षा अजून कोणता पुरावा या सगळ्यामध्ये आता जर का हवा असेल तर तो पुरावा तू सांग, अजून कोणता पुरावा हवाय तुला, नको ना, जर पुरावा हवा असेल तर तसं बोल, मग या सगळ्यामध्ये तुला आता तो सुद्धा पुरावा देतो. अश्विन म्हणतो म्हणजे याचा अर्थ काय? रविराज सांगतात याचा अर्थ एकच आहे की हिने या सगळ्यामध्ये आपल्याला फसवून महिपत सोबत आधीपासून संगनमत केलंय. आता मात्र इथे पूर्णाजी आणि आता कल्पना सगळेजण हादरतात. महिपत सोबत संगनमत यावरती अश्विन म्हणतो रविराज काका काय बोलतोयस तू? यावरती मग आता सांगायला लागतो रविराज म्हणजे मला सुद्धा याआधी विश्वास बसत नव्हता, पण पण ज्या वेळेला मी आता हिची कसून चौकशी करण्यात आली मला लक्षात आलं की ज्या वेळेला कोर्टामध्ये ज्या काही गोष्टी सापडल्यात त्या गोष्टी हिच्या विरोधात आहेत आणि म्हणून म्हणून मी या सगळ्यामध्ये खूप चौकशी केली, डिटेक्टिव्ह मागे लागला तेव्हा डिटेलमध्ये माहिती कळालेली आहे.
अर्जुन म्हणतो, म्हणजे या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंनी खून केला नाही हे सुद्धा सत्य समोर येतंयच की, म्हणजे हिने खोटी साक्ष दिली हे सुद्धा सत्य समोर येतंय. रविराज म्हणतात, त्याचा सुद्धा लवकरात लवकर भांडेफोड होणार आहे, ते सुद्धा मी त्या डिटेक्टिव्हला सांगितलंय, कारण हिच्या मूर्खपणामुळे मी आता मधुभाऊंच्या विरोधात जाऊन बरंच काही केलेलं आहे, त्याची मला आता इकडे सगळ्यामध्ये भरपाई करायची आहे. त्यावरती कल्पना म्हणते, माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलाला यांच्या जीवावरती उठणाऱ्या त्या महिपतची जर काही या सगळ्यामध्ये साथ देत असेल ना तर संपलं संपलं, आता हिला आत्ताच्या आत्ता या घरातून हकलवून लावा असं म्हणत चिडलेली कल्प प्रियाच्या विरोधात आता कडक ॲक्शन घ्यायला निघते. पण त्याच वेळेला रविराज सांगतात, कल्पना वहिनी राहू दे, हिला आता अद्दल घडवण्याची माझीच जबाबदारी आहे, माझाच मूर्खपणा झाला जो हिच्यावरती मी विश्वास ठेवला, आता तर मला ही खरी तन्वी आहे की नाही याच्यावरती सुद्धा आता विश्वास नाहीये आणि ते सुद्धा शोधण्याची मी सोय केलेली आहे, पण त्याआधी त्याआधी हिला इथून फरफटत हकलवून द्या, नाही तुमच्या घरची आहे नाही माझ्या घरची आहे. महिपत आणि साक्षीसोबत संगनमत करून नंतर सुद्धा जेव्हा तिला समजलंय की या सगळ्यामध्ये नंतर सुद्धा आता हे सगळं घडलेलं आहे की नंतर सुद्धा आपण ह्यांची मुलगी आहोत रविराज शिकरे, रविराज किल्लेदार, तरी सुद्धा ती आता महिपत शिकरेची साथ देत आहे असं म्हणत रविराजांनी प्रियाची चांगली हकलपट्टी केले आणि आता पूर्णाजी आणि कल्पना यांनी सुद्धा तिची साथ दिलेली आहे.